डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
पांडुरंणा येथील दोन्ही पीडित कुटुंबांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने प्रत्येकी एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत. भोकर तालुक्यातील मौजे पांडुरंणा येथील रहिवासी कैलासवासी परसराम डाकोरे यांचे काही दिवसापूर्वी अपघातात निधन झाले होते व तसेच पांडुरंणा येथील अझरुद्दीन जागीरदार यांचे देखील अपघातात निधन झाले होते. या दोन्ही घटनेची माहिती पांडुरंणा येथील गावकऱ्यांनी भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांना दिली. चार ऑगस्ट रोजी दादाराव पाटील ढगे यांनी पांडुरंणा येथील डाकोरे व जागीरदार या दोन्ही पीडित कुटुंबांची भेट घेऊन सांत्वन केले व त्या दोन्ही पीडित कुटुंबियांना प्रत्येकी एकावन्न एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत दिली. यावेळी उपस्थित असलेले जीवन नाईक, रंगराव चव्हाण, मारुती भिसे, शिवाजी देवतळे, माधव मांजळकर, डॉक्टर विश्वनाथ खरोडे, अयुब खान पठाण, बोरवाडी येथील सरपंच राजू बुलबुले, बालाजी दासरवाड यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
पांडुरंणा गांव के रहने वाले हैं. अगले महीने में हमारे शौहर का इंतकाल हुआ और ढगे पटेल आए, उन्होंने हमारी इक्यावन हज़ार से मदद की, उनके लिए शुक्रिया. पांडुरंणा गांव के रहने
हम पांडुरंणा गांव के रहने वाले हैं.
अगले महीने
अगले महीने में मेरा बेटा इंतकाल हो गया एक्सीडेंट में. ढगे साहब आके हमारी मदद कर रहे हैं और आगे भी मदद करने वाले हैं.
धन्यवाद.
धन्यवाद.
गाव पांड गाव पांडुरंणा. तेवीस तारखेला माझे बाबा मारतोळ या गावाहून भोकरला परत येताना त्यांचा ऍक्सिडेंट झाला आणि ते जागीच मृत्युमुखी पडले. आणि ढगे साहेबांनी आमच्या घरी येऊन आर्थिक मदत ती केली. त्यांच्या घरच्यांच्या समजूतपणाने हे ते करून सगळे कार्यकर्ते ते येऊन सगळ्यांचे आभार मी व्यक्त करतो आणि त्यांचे आभार मानतो.
आज आपण पांडुरंणा गावामध्ये दोन कुटुंबांना सांत्वन केलं, अजून एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत केली. त्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे?
ते गेल्या महिन्यामध्ये ॲक्सिडेंटमध्ये जागीरदार कुटुंब आणि डाकोरे कुटुंबाचे दोन्ही करता पुरुष म्हणजे अचानक ॲक्सिडेंटमध्ये वारल्यामुळे आणि त्यांना लहान लहान अ, दोन मुलं आहेत, त्यांच्या उपजीविकेसाठी काही साधन नसल्यामुळं आपल्या पद्धतीने जी आर्थिक मदत करता येईल त्या कुटुंबाला, दोन्ही कुटुंबाला येऊन भेटून सांत्वन केलं आणि आपल्या पद्धतीने जे काही मदत करता येईल ते आपण मदत केलेली आहे. आणि कोणी एखाद्या आता दानशूर असेल त्या व्यक्तीनं त्या गरीब कुटुंब असल्यामुळे येऊन मदत करावी ही माझी अपेक्षा.
या पांडुरंणा गावातील माजी सरपंच परसराम डाकुरे यांना कर्मचारी म्हणून मातुरे शाळेवर सेवक म्हणून नोकरी होती. ते भोकरून परत येता वेळेस इकडून भोकरकडून एक मोठी मोठी जामामध्ये बुलेट गाडी जाऊन त्याला जागीच उडवलं आणि जागी त्याचा मृत्यू झाला आणि ते माझी भाशी आहे. मी शिवाजी देवतळे, माझी भाशी रुक्माबाई असल्याबद्दल अहो ढगे साहेबांना आर्थिक मदत म्हणून आपल्या पांडुरंणा गावातील डाकुरे कंपनीला आर्थिक मदत केली आहे, त्याचे मी संपूर्ण अभिनंदन करतो आणि हे देतो, शुभेच्छा देतो.
त्याचप्रमाणे अं, त्याचप्रमाणे अजून एक कुटुंब आहे.
अजून एक दुसरं कुटुंब आहे, जागीरदार साहेब. जागीरदारचा मुलगा हेच आमच्या आमच्या गावच्या डॉक्टरच्या दवाखान्याच्या बाजूला तिकून जोरामध्ये गाडी येऊन, मोटरसायकल येऊन त्याला धडक दिली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्या सुद्धा जागीरदार कुटुंबाला सुद्धा ढगे पाटील पिंपळखुटाकर यांनी आमच्या या गरीब कुटुंबाला त्यांना मदत केली, याचे आम्ही सर्व गावाकडे गावातर्फे मी त्याचे धन्यवाद देतो.